नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिपूर्ण मराठी व्याकरण या व्याकरणामध्ये आपण संधी नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिपूर्ण मराठी व्याकरण यामध्ये आपण संधी हा व्याकरणाचा एक भाग अभ्यासणार आहोत. भाग 1. संधी हा विषय मराठी विषयाच्या सेटनेट परीक्षा, तलाठी भरती, वनविभाग भरती, पोलीस भरती व इतर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. संधी, समास आणि संयुक्त शब्द यामध्ये आपण स्वरसंधी याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आपण स्वरसंधीबद्दल माहिती घेऊया. जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकात मिसळतात व त्या दोहोबद्दल एकच वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा एकत्र होण्याच्या प्रकारास संधी असे म्हणतात. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे जेव्हा एकमेकात मिसळून त्या दोघांसाठी एकच वर्ण तयार होतो त्यावेळेला संधी तयार होते. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे होय. संधी हा प्रकार प्रामुख्याने संस्कृतमध्ये आढळतो. मराठीतील शब्दांच्या संधी होताना विशिष्ट असे नियम पाळलेले नाहीत. संधीमध्ये एकत्र येणाऱ्या पदापैकी पहिल्या पदातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या पदातील पहिला वर्ण एकत्र येऊन दोन्हीबद्दल एकच वर्ण तयार होतो. समासामध्ये मात्र दोन शब्द फक्त शेजारी शेजारी लिहिले जातात. संधी, समास आणि संयुक्त शब्द. उदाहरणार्थ संयुक्त शब्द किंवा जोड शब्द म्हणजे शुभ लाभ. सामासिक शब्द आई वडील. जसं की समासामध्ये दोन शब्द फक्त शेजारी शेजारी लिहिले जातात. सामासिक शब्द आई वडील, शेजारी शेजारी लिहिलेले शब्द. संधी सूर्योदय, यामध्ये पहिल्या पदातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या पदातील पहिला वर्ण एकत्र येऊन जो वर्ण तयार होतो, एकच वर्ण, ते म्हणजे संधी. जसं की सूर्योदय, सूर्य अधिक उदय, मधला शब्द एकत्र येऊन यो झाला, यो, सूर्योदय, ही झाली संधी. संधीचे तीन प्रकार पडतात: स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. तर यामध्ये आपण स्वरसंधीचा अभ्यास करणार आहोत. स्वरसंधी कशी तयार होते? तर स्वरसंधी म्हणजे स्वर अधिक स्वर.
एकमेकांशेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्यास स्वरसंधी असे म्हणतात. उदाहरणार्थ विद्या अधिक अर्थी विद्यार्थी, आ अधिक अ एकत्र येऊन आ झाला म्हणून विद्यार्थी, अचा लोप झाला आणि धला काना विद्या, कानाला आ विद्यार्थी. देव अधिक आलय देवालय, व नंतर वचा देव अ आणि आलयचा आ बरोबर आ म्हणून देवालय. व्यंजन संधी कशी तयार होते? व्यंजन संधी तयार होताना व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर एकत्र येतात. जवळ येणाऱ्या वर्णापैकी पहिले व्यंजन व दुसरे व्यंजन किंवा स्वर असेल तर त्यास व्यंजन संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ सत अधिक आचार, सत त हे व्यंजन आहे, आ हे स्वर आहे. सत अधिक आचार सदाचार, त अधिक आ. षट अधिक रिपू, ट हे व्यंजन आहे, र व्यंजन अधिक व्यंजन, र हे सुद्धा व्यंजनच आहे. ट अधिक र षड्रिपू, ट अधिक र. विसर्ग संधी कशी तयार होते? विसर्ग संधी विसर्ग अधिक व्यंजन, विसर्ग अधिक स्वर हे एकत्र आल्यानंतर विसर्ग संधी तयार होते. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर होणाऱ्या संधीला विसर्ग संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ नी अधिक अंतर निरंतर, विसर्ग आहे नी नंतर म्हणून विसर्ग संधी. दु अधिक जन दु, विसर्ग अधिक ज, ज हा व्यंजन आहे, दु अधिक जन दुर्जन. स्वरसंधी. आता आपण स्वरसंधीचा अभ्यास करूयात. दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास या दोहोबद्दल त्याच जातीतील एकच दीर्घ स्वर येतो, याला दीर्घत्व संधी असे म्हणतात. सजातीय स्वर म्हणजे एकाच ह्याचे ते लागोपाठ आले तर त्याबद्दल त्याच जातीतील एक दीर्घ स्वर तयार होतो, त्याला दीर्घत्व संधी असे म्हणतात. टीप: दीर्घत्व संधी कशी ओळखावी? संधी होऊन तयार झालेल्या वर्णाला काना, दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी असते, म्हणजे दीर्घत्व संधी असे म्हणतात. एक अ अधिक अ बरोबर आ. स्वर सूर्य अधिक अस्त सूर्यास्त म्हणजे ही दीर्घत्व संधी. कट अधिक अक्ष कटाक्ष.
मिष्ट अधिक अन्न मिष्टान्न. संधी होऊन तयार झालेल्या वर्णाला काना, दुसरा उकार किंवा दुसरी वेलांटी असते. मंत अधिक अंध मंदांध. रूप अधिक अंतर रूपांतर. स अधिक अभिनय साभिनय. स्वभाव अधिक अनुसार स्वभावानुसार. प्रथम अधिक अध्याय प्रथमाध्याय. सह अधिक अनुभूती सहानुभूती. सह अधिक अध्यायी सहाध्यायी. 2. अ अधिक आ बरोबर आ. हिम अधिक आलय बरोबर हिमालय. देव अधिक आलय देवालय. अनाथ अधिक आश्रम अनाथाश्रम. गोल अधिक आकार गोलाकार. सिंह अधिक आसन सिंहासन. धन अधिक आदेश धनादेश. आ धनादेश. मंत्र अधिक आलय मंत्रालय. जन अधिक आदेश जनादेश. दुःख अधिक आर्त दुःखार्त. कार्य अधिक आरंभ कार्यारंभ. शिशिर अधिक आगमन शिशिरागमन. फल अधिक आहार फलाहार. तिसरं, आ अधिक अ बरोबर आ. आधी आ दीर्घ स्वर नंतर ऱ्हस्व स्वर बरोबर आ दीर्घ स्वर होतो. विद्या अधिक अर्थी विद्यार्थी. भाषा अधिक अंतर भाषांतर. विद्या अधिक अमृत विद्यामृत. 4. आ अधिक आ दोन्ही दीर्घ स्वर एकत्र आल्यानंतर आ होतो. महिला अधिक आश्रम महिलाश्रम. कला अधिक आनंद कलानंद. कला ला आ, ला ला दीर्घ आ आणि आनंदला दीर्घ, दोन्ही एकत्र आल्यानंतर दीर्घ स्वर झाला कलानंद. चिंता अधिक आतुर चिंतातूर. राजा अधिक आज्ञा राजाज्ञा. राजा अधिक आश्रय राजाश्रय. विद्या अधिक आलय विद्यालय. 5. ई अधिक ई बरोबर दीर्घ ई. 1. कवी अधिक इच्छा कविच्छा. दीर्घ ई. वी मध्ये पहिला ऱ्हस्व ई आहे, दुसरा ऱ्हस्व ई आहे आणि दोघांचा मिळून दीर्घ झाला म्हणून वी ला दुसरी वेलांटी आली दीर्घ ई. अभि अधिक इष्ट अभीष्ट. मुनी अधिक इच्छा मुनीच्छा. टीप: कवी, हरी, वायू, प्रीती, गुरु हे तत्सम शब्द मराठीत दीर्घांत उच्चारले जातात, जसे हरी, गुरु, वायू, प्रीती इत्यादी.
6. ई अधिक ई बरोबर ई, म्हणजे ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई. गिरी अधिक ईश गिरीश. कवी अधिक ईश्वर कवीश्वर. परी अधिक इच्छा परीक्षा. 7. दीर्घ ई अधिक ऱ्हस्व ई बरोबर दीर्घ ई. रवी अधिक इंद्र रवींद्र. गोमती अधिक इच्छा गोमतीच्छा. मही अधिक इंद्र महेंद्र. 8. ई अधिक ई दोन्ही दीर्घ ई बरोबर दीर्घ ई. मही अधिक ईश महिष. पार्वती अधिक ईश पार्वतीश. 9. उ अधिक उ बरोबर उ दीर्घ उ. गुरु अधिक उपदेश गुरुपदेश. भानु अधिक उदय भानुदय. टीप: र चा पहिला उकार रू आणि दुसरा उकार रू दीर्घ. 10. उ अधिक उ दीर्घ उ अधिक ऱ्हस्व उ बरोबर दीर्घ उ. जसं की भू हा दीर्घ म्हणजे दुसरा उकार अधिक उ हा ऱ्हस्व पहिला. भूउद्धार म्हणजे दुसऱ्या उकाराने सुरू होणारा भूउद्धार. भू अधिक उद्धार बरोबर भूउद्धार. वधू अधिक उत्कर्ष वधूत्कर्ष. लघु अधिक उत्तरी लघुत्तरी. 11. रू अधिक रू बरोबर रू. मातृ ऋण, दोन रू एकत्र आले, मातृ आणि अधिक ऋण रू, मातृ ऋण मातृण. आदेश म्हणजे काय? संधी होताना एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे म्हणजे बदल होणे, यालाच आदेश असे म्हणतात. एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे म्हणजे बदल होणे, त्यालाच आदेश असं म्हटलं जातं. 2. अ किंवा आ अधिक ई किंवा दीर्घ ही बरोबर त्याच्याऐवजी ए येतो. अ किंवा आ अधिक उ किंवा उ बरोबर ओ. अ किंवा आ अधिक रू बरोबर अर. गुणादेश. वरील प्रकारे दोन वर्ण एकत्र येऊन ए ओ अर असे बदल झाल्याने त्याला गुणादेश असे म्हणतात. 1. अ अधिक ई बरोबर ए. त्याची उदाहरणं बघूया. ईश्वर अधिक इच्छा ईश्वरेच्छा ए, ईश्वरेच्छा ए. लोक अधिक इच्छा लोकेच्छा. स्व अधिक इच्छा स्वेच्छा. मनुष्य अधिक इतर मनुष्येतर. राष्ट्र अधिक इतिहास राष्ट्रेतिहास. 2. अ अधिक ई बरोबर ए.
दीर्घई घेतलेला आहे, अ अधिक दीर्घई बरोबर ए. गण अधिक ईश गणेश. राम अधिक ईश्वर रामेश्वर. गुण अधिक ईश गुणेश. 3. आ अधिक ई बरोबर ए. महा अधिक इंद्र महेंद्र. यथा अधिक इष्ट यथेष्ट. 4. आ अधिक ई बरोबर ए, म्हणजे आ सुद्धा दीर्घ, ई सुद्धा दीर्घ, म्हणजे त्याचा होणारा उच्चार ए. त्याची उदाहरणं रमा अधिक ईश रमेश, महा अधिक ईश महेश, राजा अधिक ईश राजेश, उमा अधिक ईश उमेश, अयोध्या अधिक ईश अयोध्येश, लंका अधिक ईश्वर लंकेश्वर. 5. अ अधिक उ बरोबर ओ. अ ऱ्हस्व उ ऱ्हस्व तयार होतो ओ. चंद्र अधिक उदय चंद्रोदय. पुरुष अधिक उत्तम पुरुषोत्तम. गणेश अधिक उत्सव गणेशोत्सव. प्रश्न अधिक उत्तर प्रश्नोत्तर. स्वभाव अधिक उक्ती स्वभावोक्ती. राष्ट्र अधिक उत्तेजक राष्ट्रोत्तेजक. सह अधिक उदर सहोदर. नर अधिक उत्तम नरोत्तम. सूर्य अधिक उदय सूर्योदय. अन्य अधिक उक्ती अन्योक्ती. निसर्ग अधिक उपचार निसर्गोपचार. दीर्घ अधिक उत्तरी दीर्घोत्तरी. अल्प अधिक उपहार अल्पोपहार. उत्तम अधिक उत्तम उत्तमोत्तम. पर अधिक उपकार परोपकार. हे जे उदाहरणं आहेत ही उदाहरणं कोणत्या ना कोणत्या परीक्षेला पडलेली असतात, त्यासाठी ही विस्तृतपणे दिलेली आहेत. प्रत्येक उदाहरणाचा नीट अभ्यास करा. 6. अ अधिक उ बरोबर ओ. अ ऱ्हस्व उ दीर्घ झाला ओ. समुद्र अ समुद्र अधिक उर्मी उ दीर्घ समुद्रोर्मी. एक अधिक ऊन एकोन. जल अधिक उर्मी जलोर्मी. 7. आ अधिक उ बरोबर ओ. आ दीर्घ उ ऱ्हस्व तयार होतो ओ. गंगा आ अधिक उदक उ गंगोदक. महा अधिक उत्सव महोत्सव. धारा अधिक उष्ण धारोष्ण. 8. आ अधिक उ, इथे दोन्ही स्वर ऱ्हस्व आहेत, दीर्घ आहेत. आ अधिक उ बरोबर ओ.
गंगा अधिक उर्मी गंगोर्मी. 9 अ अधिक रु अर. सप्त अधिक ऋषी सप्तर्षी. ब्रह्म अधिक ऋषी ब्रह्मर्षी. देव अधिक ऋषी देवर्षी. 10 आ अधिक रु अर. आ म्हणजे दीर्घ आ. महा अधिक ऋषी महर्षी. राजा अधिक ऋषी राजर्षी. 3 अ आ अधिक ए ऐ बरोबर साठी ऐ येतो. अ किंवा आ अधिक ओ किंवा औ साठी औ होतो. त्याला वृद्ध्यादेश असे म्हणतात. वृद्ध्यादेशासाठी वरील प्रकारे स्वर तयार झाल्यास त्याला वृद्ध्यादेश असे म्हणतात. म्हणजे अ किंवा दीर्घ आ, ए किंवा दीर्घ ऐ साठी ऐ, अ किंवा आ आणि ओ किंवा औ साठी औ हा वृद्ध्यादेश. 1 अ अधिक ए बरोबर ए. क्षण अधिक एक क्षणेक. 1 अधिक 1 एकैक. आ अधिक ए ऐ. सदा अधिक ऐव सदैव. अ अधिक ऐ ऐ. मत अधिक ऐक्य मतैक्य. जन अधिक ऐक्य जनैक्य. आ अधिक ए ऐ. प्रजा अधिक ऐक्य प्रजैक्य. विद्या अधिक ऐश्वर्य विद्याऐश्वर्य. 5 अ अधिक ओ औ. जल अधिक ओघ ओ. जल अ अधिक ओघ ओ जलौघ. आ अधिक ओ बरोबर औ. गंगा अधिक ओघ गंगौघ. यमुना अधिक ओघ यमुनौघ. 7 अ अधिक औ बरोबर औ. वृक्ष अधिक औदार्य वृक्षौदार्य. बाल अधिक औत्सुक्य बालौत्सुक्य. आ अधिक औ बरोबर औ. महा अधिक औदार्य महोदार्य. क्षमा अधिक औचित्य क्षमौचित्य. 4 ई उ ऋ ऱ्हस्व किंवा दीर्घ असल्यास त्यांच्या पुढे विजातीय स्वर आल्यास ई किंवा ई बद्दल य, उ किंवा उ बद्दल व तर ऋ बद्दल र वर्ण येतात आणि त्यात पुढील स्वर मिसळून संधी होते. अशा प्रकारे य व र असे बदल होतात, त्याला यणादेश असे म्हणतात. 1 ई अधिक अ बरोबर य. य अधिक अ आल्यास य. ई अधिक अ विजातीय स्वर बरोबर य झाला. त्याच्यामध्ये अ मिसळल्यानंतर य, त्याला यणादेश असे म्हणतात.
प्रीती अधिक अर्थ ई पहिली वेलांटी, प्रीती अधिक अर्थ प्रीत्यर्थ. अति अधिक अल्प अत्यल्प. 2. अति अधिक अंत अत्यंत. कोटी अधिक अवधी कोट्यवधी, कोट्यावधी होत नाही, त ला य ला काना येत नाही, कोट्यवधी. हा प्रश्न खूप वेळेला पडलेला आहे. कोटी अधिक अवधी कोट्यवधी. प्रति अधिक अक्ष प्रत्यक्ष, प्रति अधिक अंतर प्रत्यंतर. 2. ई अधिक आ बरोबर य अधिक आ चा या होतो. इति अधिक आदि इत्यादी. वी अधिक आसंग व्यासंग. अति अधिक आचार अत्याचार. अति अधिक आनंद अत्यानंद. 3. ई अधिक उ बरोबर य अधिक उ यू. अति अधिक उत्तम अत्युत्तम. 4. ई अधिक उ बरोबर य अधिक उ यू. नदी अधिक उद्गम नद्युद्गम. 5. ई अधिक ए बरोबर य अधिक ए बरोबर ए. प्रति अधिक एक प्रत्येक. 6. ई अधिक ए बरोबर य अधिक ए ए. किती अधिक एक कित्येक. 7. अ उ अधिक आ बरोबर व अधिक आ बरोबर वा. गुरु अधिक आज्ञा गुरुआज्ञा. सु अधिक आगत स्वागत. हेतू अधिक आभास हेत्वाभास. सु अधिक आनंद स्वानंद. 8. अ अधिक उ अधिक अ बरोबर व अधिक अ बरोबर व. मनु अधिक अंतर मन्वंतर. सु अधिक अल्प स्वल्प. मनु अनु अधिक अर्थ अनुअर्थ. 9. उ अधिक ओ बरोबर व अधिक ओ बरोबर वो. गुरु अधिक ओघ गुरुओघ. 10. उ अधिक ई बरोबर व अधिक ई बरोबर वी. भानु अधिक ईश्वर भान्वीश्वर. 11. रु अधिक आ बरोबर र अधिक आ बरोबर रा. पितृ अधिक आज्ञा पित्राज्ञा. 12. रु अधिक औ बरोबर र अधिक औ बरोबर रौ. नितृ अधिक पितृ अधिक औदार्य पित्रौदार्य. नियम. 1. अ किंवा आ अधिक अ किंवा आ बरोबर आ. ई किंवा दीर्घ ई अधिक ई किंवा दीर्घ ई बरोबर ई.
उ किंवा उ अधिक उ किंवा उ बरोबर उ याला दीर्घत्व संधी असे म्हणतात. नियम 2, अ आ अधिक ई किंवा ई बरोबर ए, अ आ अधिक उ उ बरोबर ओ, अ आ अधिक रू असेल तर अर हा गुणादेश. नियम 3, अ किंवा आ अधिक ए किंवा ऐ बरोबर ऐ, अ आ अधिक ओ किंवा औ साठी औ हा वृद्ध्यादेश. नियम 4, ई किंवा ई, उ किंवा उ, रू किंवा रू च्या पुढे विजातीय स्वर आल्यास या स्वरात अनुक्रमे य व र असे बदल होतात, याला यणादेश असे म्हणतात. नियम 5, य व र ऐवजी अनुक्रमे ई उ रू असे बदल होतात तेव्हा त्याला संप्रसारण असे म्हणतात. 5, ए ऐ ओ औ या स्वरापुढे स्वर आला तर त्याबद्दल अनुक्रमे ऐ, आय, अव, आव असे आदेश होऊन पुढील स्वर यामध्ये मिसळतो. ए अधिक अ बरोबर ऐ अधिक अ म्हणजे ऐ, ने अधिक अन नयन. 2, ए अधिक अ बरोबर आय अधिक अ म्हणजे आय, गै अधिक अन गायन. 3, ओ अधिक ई बरोबर अव अधिक दीर्घ ई बरोबर अवी, गो अधिक ईश्वर गवीश्वर. 4, औ अधिक ई बरोबर आव अधिक ई म्हणजे आवी पहिली वेलांटी. 9 अधिक इक नाविक. 5, ओ अधिक अ बरोबर औ अधिक अ बरोबर अव, ओ अधिक अण पवन. 6, औ अधिक अ बरोबर आव अधिक अ आव, पौ अधिक अन पावन. तर हे सर्व संधीचे प्रकार आहेत. याच्यामध्ये आपण स्वरसंधीच्या बद्दल अभ्यास केलेला आहे. यामध्ये जे उदाहरणं दिलेली आहेत जसे की स्वरसंधी, आदेश, गुणादेश, वृद्धादेश वगैरेची जी उदाहरणं दिलेली आहेत ती सर्व स्पर्धा परीक्षांसाठी कधी ना कधी पडलेली आहेत. त्याच्यामुळे त्याचा अभ्यास अतिशय बारकाईने करणं गरजेचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पहा, त्याच्यातील जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दांचा अभ्यास करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे स्वरसंधीच्या नंतर येणारे व्यंजन संधी आणि विसर्गसंधी याच्याबद्दलची विस्तृत माहिती उदाहरणासह तुम्हाला मिळेल.